नमस्कार मित्रांनो, अतिशय जिव्हाळ्याचा विषय शिक्षण. मित्रांनो, शिक्षण हे अतिशय महत्वाचं काय तुमच्या माझ्यासाठीच का नव्हे तर संपूर्ण देशासाठी, राज्यासाठी शिक्षण अतिशय महत्वाचं आहे. कारण की याच्यातून आपण उद्याचं आपलं राज्य, उद्याचा आपला देश घडवण्याचा विचार करतोय. मी नुसतं माझ्या मुलींबद्दल अथवा माझ्या शेजारच्या मुलांबद्दल बोलणार नाही, तर मला जर उद्याच सक्षम देश, राज्य घडवायचं असेल तर मला आज शिक्षणाचा पाया मजबूत असणं गरजेचं आहे. अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण दिले जातात, परंतु जे शिक्षण दिले जातात ते पूर्ण आहेत का? मुलाचा फक्त बौद्धिक विकास करण्यापुरते शाळा असाव्या का? तर मुलाचा शारीरिक विकास होणंही तेवढंच गरजेचं आहे. पुल-, मुलाचा मानसिक विकास होणंही तेवढंच गरजेचं आहे. आज आपण बघतो अनेक ठिकाणी अनेक वेळा कायद्यांचं उल्लंघन होताना, हे कायद्यांचं उल्लंघन होतोच का बरं, याचं जर मूळ शोधायला गेलो तर मूळ मला सापडेल आपल्या शैक्षणिक अभ्यासक्रम जो आहे त्याच्यात. कारण आपण आपल्या देशाप्रती प्रेम जागृत करण्यामध्ये कुठेतरी कमी पडत असू, त्यामुळे लक्षात घ्या, ज्या ज्या देशांमध्ये सैन मिलिटरीमध्ये किमान दोन तीन वर्ष सर्व्हिस करणं कंपल्सरी आहे, त्या देशांमध्ये जाऊन बघा, तिकडे स्वतःच्या देशाला, स्वतःच्या देशाने बनवलेल्या नियमाला प्रथम प्राधान्य दिलं जातो. आज नुसतं बोलण्यापुरता भारत माझा देश आहे एवढं बोलून चालणार नाही, तर ते आपल्या वागणुकीतूनही दाखवलं पाहिजे. हे दाखवण्यासाठी आपल्याला आपल्या शैक्षणिक, अ, प्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल करणं गरजेचं आहे. याच्यासाठी मुलांना सैनिकी शिक्षण देणं गरजेचं आहे. आज आपली मुलं जर डिसिप्लिन झाली तर उद्याचा राज्य आपलं उज्ज्वल होणार आहे. लक्षात घ्या, एका सिग्नलवर सिग्नल जम्प केला की माझा वेळ वाचतो हा विचाराने जेव्हा एखादी व्यक्ती सिग्नल जम्प करते आणि त्याच्या मागे जर बाकीचे लोक गेले आणि ती जी ट्रॅफिक जाम होते आणि त्याच्यात देशाचं, राज्याचं किती पेट्रोल जळतो, किती नुकसान होतो, याची शिकवण आपल्या मुलांना देणं गरजेचं आहे. सिग्नल चालू असतानाच जाणं, हिरवा सिग्नल पडलेला असताना जाणं, रेड सिग्नल असताना थांबणं, हे नुसतं एक चॅप्टरमध्ये शिकून थांबून चालणार नाही. ते का केलं पाहिजे? सुरक्षितता जेवढी महत्वाची आहे त्याच पद्धतीत देशाची अ, अ, साधन सामुग्री, नॅचरल रिसोर्सेस किती महत्वाचे आहेत हे सुद्धा लहान मुलांना शिकवणं अतिशय गरजेचं आहे. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.